हे बघा मित्रांनो, पाठीमागे जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. गावकरी मंडळी आपापले कामं करतायत. माझा मित्र देखील आहे तिथे, परशुराम सुके. आणि मी हे शूटिंग जे करतोय ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक चंदगड तालुका आहे आणि चंदगड तालुक्यामध्ये एक गावाचं नांदुरे म्हणून गाव आहे. हे बघा, गावकरी मंडळी मटण, हे मला वाटतं 10 ते 12 किलो मटण आहे मित्रांनो, आणि ते मटण कापतायत. आणि हे जे कापतायत ना हा ह्याच्यामध्ये ते इले आहेत. तुमच्याकडे काय बोलतात मला काय माहीत नाही, पण आम्ही त्यांना इले बोलतो, इली इली. हे बघा, हा माझा मित्र कांदे कापतोय, त्याला जमत नाही तरी पण तो ट्राय करतोय.
परिस्थिती घे आणि इकडे
परशुराम सुके, त्याचा देखील चॅनल आहे P for Parshu या नावानं.
ते सामान फोन लावता.
वेगवेगळ्या लोकेशनला तो जाऊन व्हिडिओ टाकत असतो. हे बघा, इथे नारळ फोडले जातात. हे बघा, तो मित्र खोबऱ्याच्या वाटीनं किसतोय की हात किसणीवर. हे बघा, एकदम पद्धतशीर मस्तपैकी गावाला भारी वाटतं. चुलीवरचं जेवण एकदम टेस्टी आणि पाणी वगैरे कुठलं विहिरीचं पाणी एकदम भारी मस्त लागतं जेवण.
चुली तिथं आंब्या बुडी लावीत नाही.
ते बघा, मटण वगैरे कापून झालेलं आहे, थोडंच बाकी आहे अजून. 3 ते 4 जण बसलेत मटण कापायला
नाही, ही धरम ठेवू नको पाहिजे.
आणि गप्पा मारत असतात.
थांब थांब, आलो.
गप्पा मारता मारता हे सर्व कामं करत असतात. हे बघा, इथे हे मामा नारळ फोडतायत. हे बघा, हे कोयती आहे मित्रांनो, आमच्याकडे कोयती बोलतात याला.
हे पिंक्या.
आणि कोयतीने तो नारळ वगैरे फोडला जातो किंवा कांदा वगैरे कापतात. हे बघा, अशा पद्धतीनं हे कालीज आहे बकऱ्याचं, ते बारीक करतायत, इलीवरती बारीक करतायत. तुमच्याकडे काय बोलतात जरूर सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ मित्रांनो लास्टपर्यंत बघा आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. हे बघा, ही कोयती आहे, कोयतीने अशा पद्धतीने नारळ फोडला जातो आमच्याकडे. तुमच्याकडे काय बोलतात याला जरूर सांगा. हे बघा, त्या कोयतीला मला वाटतं धार नाही आहे, त्यामुळं ते 2-3 वेळा घाव मारायला लागतोय, नाहीतर ते लगेच नारळ फोडतो. गोल गोल फिरवायला पाहिजे होता, पण ते मामा एका साईडवर वाटतं फिरवतात. बघा, आता जस्ट त्यांच्याकडून एक नारळ फुटतोय.
थंडा नाही, लाईट नाही सकाळपासून कानोदा फोन केला.
हा माझा मित्र आहे परशुराम सुके, तो कांदे कापतोय. मला वाटतं 10-15 एक किलो कांदे आहेत. आणि गावकरी मंडळ आहे बघा, इकडे चुलीसाठी व्यवस्था केली जाते.
ते बघा नारळ, मला वाटतं एक 30 एक नारळ आहेत आणि ते नारळ कापायला दुसरं कोण नाही, ते मामा एकटेच कापतायत नारळ. हे बघा इकडे चुलीची व्यवस्था केली जाते. हे बघा 3 फाळ्या 3 बाजूला ठेवल्यात आणि मध्ये लाकडं ठेवलेत. हे लाकडं पेटवणार. 2 चुली करतात, एक डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. आणि त्या 3 फाडींच्या मध्ये त्याचे काय काय लोक चिरे देखील बोलतात याला, हे घराला वापरतात. आणि बघा ह्या मावशी पूजा करतायत. हळद कुंकू पिंजर लावलं जातं. ही परंपरा आहे मित्रांनो. हे अशा पद्धतीनं ही पूजा केली जाते. हळद पिंजर आणि तांदूळ वगैरे टाकून त्याची. हे बघा इथं अशा पद्धतीने चूल पेटवत आहेत. हे प्लास्टिक वापरलं मित्रांनो, कारण का ते थोडेफार हवा असल्यामुळे ते लगेच पेटणार नाही. रॉकेल वगैरे असेल टाकलं तर ते पेटणार, पण हे प्लास्टिक हे केलं आहे आणि प्लास्टिक जाळत आहेत. प्लास्टिक एकदा पेटले की मग ते लाकडं पेटून जातात, नंतर फूक मारायची किंवा जरूरत नाही. मग डायरेक्ट ते बघा अशा पद्धतीने का छोटे छोटे गोवरी जरी टाकले तरी पण ते लगेच पेटतात.
काय
हे बघा 2 ठिकाणी 2 चुली पेटवल्या जातात.
नाही पत्र काय शिल्लक राहून नाही, नुसती मुंडीने पाय तोडले.
ह्याच्यावरती टोप ठेवला जाणार आता. हे बघा पूर्ण व्यवस्थित पेटल्यानंतर लाकडं वगैरे लावतायत. लाकडं वगैरे लावल्यानंतर व्यवस्थित पेटल्यानंतर हे बघा इथं टोप ठेवला जातोय. हे बघा आता ह्याच्यामध्ये डाळ भात आणि भाजी, ह्याच्यामध्ये मला वाटतं आता मटण टाकणार आहेत. मटणासाठी तेल वगैरे पहिलं सर्वप्रथम टाकलं जाईल. हे बघा व्यवस्थित खालून लाकडं पेटली पाहिजेत मित्रांनो. एकदा पेटली लाकडं काही कंटिन्यू पेटत राहणार. हे बघा तुमच्याकडे देखील तुमचं गाव कोणता जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे बारशाचं जेवण चालू आहे मित्रांनो, मटणाचं जेवण आहे. तुम्ही पण या जेवायला. हे बघा पाणी टाकलं जातं आहे, त्यामध्ये पाणी गरम केलं जातं आहे. हे बघा तिकडे एक मला वाटतं 20 एक लिटरची 2 ड्रम ठेवलेत. बादलीतून मामा पाणी टाकतात. पाणी गरम झाल्यानंतर मला वाटतं त्याच्यामध्ये तांदूळ हे करतील. हे बघा इथं टोमॅटो वगैरे चिरून दिलाय फोडणीसाठी. हे बघा तेल टाकलं, तेलावरती आता कांदा टाकला जातोय. मटनसाठी ग्रेव्ही केली जाते मित्रांनो. तिकडच्या साईडला पाणी गरम होतंय.
त्याच्यामध्ये बाजूला आहे ते पाणी गरम करून त्याच्यामध्ये तांदूळ टाकले जाणार, भात बनवला जाणार. हे बघा याच्यामध्ये आता कांदा वगैरे टाकल्यानंतर परतताना दिसत आहेत हे मामा ढवळत आहेत. हे बघा आता मस्तपैकी लाकडं पेटलेली आहेत मित्रांनो. हे बघा एकदम मस्त असं ही लाकडं पेटलेत, परत लाकडं लावतायत. एकदा लाकडं पेटल्यानंतर मग काय ती कंटिन्यू पेटत राहणार.
आला आला
हे बघा ह्याच्यावरती टोमॅटो टाकलाय फोडणीसाठी.
पाहुणे बाबा थांबणार नाही.
हे बघा एकदम मस्त एकदम सुगंध येतोय.
हो, आता कसलं
गावाकडे चुलीवरच्या जेवणाची टेस्टच वेगळी आहे.